वाक्यात आपण एखादा शब्द घातला की त्याचा अर्थ विस्तारतो आणि ही गोष्ट मुलांच्या लक्षात येणं खूप महत्त्वाचं असतं, कारण ह्या अर्थाच्या विस्ताराच्या प्रक्रियेतूनच मुलांच्या वाक्यांचा पल्लाही वाढतो आणि मग लेखी भाषेतील लांब पल्ल्याची वाक्य समजून घेण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरते.
कस्तुरी, मी तुला एक वाक्य सांगणार आहे आणि ते लिहूनही दाखवणार आहे. हां, माझं वाक्य आहे छत्री आणली. बघा, इथे मी लिहितो, छत्री आणली. हां, आता या छत्री आणली या वाक्यामध्ये आणखी एक नवीन शब्द घालणार आहे आणि वाक्य पुन्हा सांगणार आहे. हां, बघा माझं वाक्य काय होतं, मीनाने छत्री आणली. आता ते वाक्य मी इथे लिहितो, मीनाने छत्री आणली. आता सांग बरं मला, या वाक्यामध्ये मी कुठला नवीन शब्द घातला?
मीनाने छत्री.
बघा, पहिलं आपलं वाक्य होतं छत्री आणली. आता एक नवीन शब्द घातल्यावर काय वाक्य झालं?
मीनाने छत्री आणली.
हां, मग कुठला बरं नवीन शब्द घातला मी?
मीना.
मीनाने, बरोबर सांगितलंस, छान. आता तू मीनाने छत्री आणली या वाक्यामध्ये आणखी एक शब्द घाल आणि मला वाक्य पुन्हा सांग. बघ.
मीनाने छत्री का आणली? कारण की पाऊस होता.
ओके, असं हो, बरोबर झालं. पण आता एकच शब्द वाढवायचा, तू खूप सारे शब्द वाढवलेस ना. मी तुला कुठल्या रंगाची बरं आणली असेल छत्री?
काळी.
काळी का? मग काळी शब्द वापरून वाक्य बनवशील?
हो.
बघा, आपलं वाक्य आहे मीनाने छत्री आणली, यामध्ये काळी शब्द वापर आणि वाक्य सांग.
मीनाने छत्री आणली काळ्या कलरची.
मीनाने छत्री आणली काळ्या कलरची, असं वाक्य कस्तुरीने सांगितलं. आता ही वाक्यात जशी माहितीची भर पडत जाते तसं मुलं वाक्याचे तुकडे करतात आणि ते साहजिकच आहे. आपणही बोलताना अशी पल्लेदार वाक्य कधी म्हणत नाही, पण लेखन वाचन करताना मात्र ती लागतात. आता मूळ वाक्यात काळी हा शब्द नेमका कुठे बसवायचा, कुठे वापरायचा, हे भूषण दादा कस्तुरीच्या कसं लक्षात आणून देतो ते आपण पाहूया.
आता बघा, आपण बोलताना कसं बोलतो बघा, मीनाने काळी छत्री आणली असं म्हणतो ना? मग म्हण बरं.
मीनाने काळी छत्री आणली.
मस्त, बरोबर. मग ते वाक्य आता इथे लिहितो बघा मी. मीनाने काळी छत्री आणली. आता या वाक्यामध्ये मी एक शब्द घालतो आणि लिहितो बघा. मीनाने आज काळी छत्री आणली. बघा, मी ते वाक्य लिहितो इथे. मीनाने आज काळी छत्री आणली. या वाक्यात मी कुठला बरं नवीन शब्द घातला?
आज.
आज हा शब्द नवीन घातला ना? हा. आता मीनाने आज काळी छत्री आणली या वाक्यामध्ये आणखी एक तू शब्द घाल आणि मला परत वाक्य सांग. कुठून आणली असेल बरं तिने छत्री?
घरातून.
घरातून का? बरं, ठीक आहे. मग कसं वाक्य सांगशील हे?
मीनाने घरातून काळी छत्री आणली.
बघा, आपलं वाक्य आहे मीनाने आज काळी छत्री आणली. मग त्याच्यात आता घरातून शब्द टाक बरं. मीनाने
मी आज काळी छत्री घरातून आणली.
ओके, छान सांगितलंस. आपण लिहायचं का ते वाक्य असं?
हो.
बघा, मी लिहितो मग तुझं वाक्य. मीनाने आज काळी छत्री घरातून आणली. आता बघा, आपलं पहिलं वाक्य काय होतं?
मीनाने
छत्री आणली. मग त्याच्यामध्ये आपण एक नवीन शब्द घातला. मग आपलं वाक्य काय झालं? मीनाने छत्री आणली. मग आणखी एक शब्द घातला.
मीनाने काळी छत्री आणली.
बरोबर. त्याच्यानंतर आणखी एक शब्द घातलाय. मग वाक्य झालंय मीनाने
आज काळी छत्री आणली.
बरोबर. आणि नंतर काय झालंय? मीनाने
मीनाने आज काळी छत्री
घरातून मस्त, छान.
आणली.
बोलण्याच्या ओघात वाक्य असतात, वाक्यात शब्द असतात आणि हे शब्द वाढवता येतात, शब्द बदलता येतात, याची समज कस्तुरीला आता आलेली आहे. सुरुवातीला अगदी 2 शब्दांचं वाक्य करून ते जवळजवळ 6 शब्दांपर्यंत तिने वाढवत नेलं. अशा प्रकारचा सराव केल्यानंतर कस्तुरीच्या वाक्यांचा पल्ला नक्कीच वाढेल.